नमस्कार मित्रांनो, kon hotis tu kon jhalis tu या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय. सुलक्षणा म्हणत असते की अरे तुम्ही कोण आहात, कारण इथे आता महिला मोर्चा संघटनेच्या बायका आलेल्या असतात. महिला मोर्चा संघटनेच्या बायका आलेल्या असतात आणि त्या सुलक्षणाच्या विरोधात हाय हाय करत असतात, तिच्या विरोधात घोषणा देत असतात. तेव्हा पौर्णिमा, यामी, विद्या सगळ्या बायकांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा त्या बायका सांगतात तुमच्या विरोधात कंप्लेंट केली आहे. तेव्हा सुलक्षणा विचारते कोणी केली आहे कंप्लेंट? तेव्हा त्या बायका म्हणतात तुमच्याच सुनेने कंप्लेंट केली आहे, ती म्हणजे कावेरीने. हे ऐकून यशला खूपच राग येतो. कावेरीने कंप्लेंट केली ही गोष्ट यशला अजिबात आवडलेली नसते. यश म्हणतो तुझं सत्य आता मी लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणल्याशिवाय राहणार नाहीये. पोलीस तिथे येतात आणि मला अरेस्ट करून त्यांच्याबरोबर घेऊन जातात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.